लोकांनी काय दृष्टिकोनातून बघितलं मला माहित नाही परंतु मला मुंबईत पण जत लगेच काय स्पर्धा जे काय होत नाही तेच आता जत मध्ये घडू शकत आणि ते इथून पुढच्या काळामध्ये होणार आहे दुसरी महत्वाची गोष्ट नमस्कार कधी कल्पना सुद्धा केली नसेल जतकरांनी कि अशा प्रकारचं तलाव इथं आहे आणि इथं राज्यस्तरीय बोटिंगची स्पर्धा होऊ शकते याची कल्पना जतकरांनी कधी केली नसेल हे तर महत्वाचं झालं दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे जतला कायम दुष्काळी पट्टा असं म्हटलं जात होतं दुष्काळी पट्टा असल्यामुळं सगळ्यात तर एक तर दोनशे अठ्ठ्याऐंशी हा मतदारसंघ सर्वात शेवटचा पण जेव्हा निवडणुकीच्या काळात देवेंद्र फडणवीस साहेबांनी अशी घोषणा केली होती की माझा गोपीचंद इथून लढतो आहे आणि हा मतदारसंघ माझ्यासाठी पहिला आहे आणि ते पाऊल दिसतंय मित्रांनो आपल्यासाठी कारण हा प्रश्न फक्त टाळ्या वाजवण्याचा नाही आहे तर राजकीय इच्छाशक्ती असली तर विकास काय दूर जात नाही मित्रांनो हे दिसलं कुठला कुणाच्या बाजूने बोलण्याचा मुद्दा नाही पण वस्तुस्थिती नाकारता येत नाही या सगळ्या संदर्भात पडवकर साहेबांची आपण मुलाखत घेतोय काय सांगताय जत मध्ये पहिल्यांदाच या स्पर्धा होत आहेत आंतरराज्यीय ह्या स्पर्धा आहेत महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातली टीम हे या बोटिंगच्या स्पर्धेसाठी जत मध्ये आलेल्या आहेत यासाठी मेहनत घेतलेल्या सर्व आमच्या सांगलीच्या टीमचं मी सर्वप्रथम मनापासून आभार व्यक्त करतो त्यांचं अभिनंदन करतो जेव्हा त्यांची माझी चर्चा झाली तर म्हटलं जतला तुम्ही स्पर्धा आम्हाला द्या आम्ही जतमध्ये स्पर्धेचंही आयोजन करतो स्पर्धेचं आयोजन करण्याचा आमचा हेतू हा आहे की मध्ये ही, ही स्पर्धा चालते आमच्या जत तालुक्यामधले सर्वात जास्त खेळाडू सांगली जिल्ह्यामध्ये आता जे आमचे विद्यार्थी जातात त्यात सर्वात जास्त बक्षीस जतला मिळतात तर आम्हाला नवीन एक गेम पण आमच्या पोरांना कळाला पाहिजे त्यांना पण याच्याबद्दलची उत्सुकता वाढली पाहिजे यासाठी या स्पर्धेचं आयोजन आम्ही जतमध्ये केलं आहे जतला दुष्काळी जो, जो कलंक आहे तो आम्हाला एक ना एक वेगळ्या वेगळ्या मार्गाने पुसून काढायचा आहे आम्हाला रडत बसायचं नाही आता जवळपास पन्नास टक्के गावामध्ये मैशालचं पाणी आलं आहे राहिलेल्या गावामध्ये पण आम्हाला पाणी द्यायचं आहे आणि म्हणून जत आता बदलतोय हे आम्हाला कृतीतून दाखवायचं आहे आणि राज्यातल्या सगळ्या टीमनी इतका उत्साहानं सहभाग घेतला प्रत्येक जिल्ह्यातली मुलांची आणि मुलीची टीम ही आमच्या जत मध्ये आली आहे आम्ही आमच्या परीनं त्यांची सोय करण्याचा प्रयत्न केला त्यांचं स्वागत करण्याचा प्रयत्न केला आमच्याकडून काही चूक झाली असेल तर खेळाडूंची मी माफी मागतो परंतु पुढं जर आम्हाला आणि संधी मिळाली तर आम्ही यामध्ये आणखी दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करू पण जत शोधत महाराष्ट्रातली मुलं सगळी इकडे आलेली आहेत हे पहिल्यांदा असं घडतंय की जत मध्ये काही लोकांनी टीका टिप्पणी मला आमच्यावरती केली तर त्या टीका टिप्पणीवरती आम्हाला काही बोलायचं नाही परंतु आता जतच्या दृष्टिकोनातून आम्हाला इथं काही बोटिंग करता येत आहे का आमच्या मुलांना प्रशिक्षण देण्याच्या संदर्भात काही आम्हाला पाऊल उचलता येत आहे का बिरनाळ हे तलाव शहराला लागूनचा तलाव आहे हजारभर लोक इथं पोहायला रोज येतात त्यांच्यासाठी काही सुविधा करता येतात का तर त्या सगळ्या बाबतीमध्ये आमचं आता विचार सुरू आहे आणि नक्की आम्हाला वाटतंय की आम्ही यामध्ये काहीतरी राज्य सरकारच्या देवाभाऊंच्या माध्यमातून आम्ही काहीतरी नक्की बदल करू मला वाटतं की काया किंग आणि हे पोहण्याचं तर झालंच पण इतरही टॅलेंट ग्रामीण भागात खूप असतं असं उदाहरणार्थ म्हणलं जातं जर संधी मिळाली असेल तर गावागावात सचिन आहेत फक्त त्यांना ते ग्राउंड मिळालेलं नाही असं म्हटलं जातं इतरही खेळ आहेत बरेच फक्त दांडू याच्या पलीकडे जाऊन बरेच खेळ आहेत आणि खेलो इंडिया अंतर्गत राज्य केंद्र सरकार पण खूप चांगल्या प्रकारे प्रोत्साहन तर त्या सगळ्या संदर्भात इतर खेळांबद्दल काय बघा खेलो इंडियाच्या माध्यमातून पहिल्यांदाच भारतामध्ये मा असं घडलं की तुम्ही टॅलेंट शोधा गावागावातलं टॅलेंट शोधा आणि ज्यांना साधनं नाहीत सुविधा नाहीत किंवा त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही अशा खेळाडूंना प्रोत्साहित करा मी माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं विशेष अभिनंदन करेन की खेलो इंडियाच्या माध्यमातून भारताच्या कानाकोपऱ्यातून ते जातीवंत खेळाडू त्यांनी शोधले आणि त्यांच्या पाठीमागं सरकार उभं राहिलं तर आता मी माझ्या जत तालुक्यातल्या मतदारसंघातल्या सर्व खेळाडूंना आव्हान हेच करतो की ज्यांच्याकडे टॅलेंट आहे त्यांनी आम्हाला भेटावं ते कुठल्याही गेममध्ये असू द्या त्यांच्या पाठीमागं उभा राहण्यासाठी आमचं सरकार खंबीर आहे मी तुमचा लोकप्रतिनिधी तुम्ही मला निवडून दिलाय माझी जबाबदारी आहे माझं कर्तव्य आहे मी त्या सर्व खेळाडूंच्या पाठीमागं ठामपणे उभा राहीन असे कुणी खेळाडू असतील की ज्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही असे खेळाडू आहेत की ज्यांच्याकडे तिथं सुविधा नाहीत म्हणून त्यांना त्यांच्या खेळामध्ये प्रावीण्य दाखवता येत नाही अशा सर्व खेळाडूंच्या बाजूने आम्ही ठामपणे उभं राहू ही बाब खूप कौतुकास्पद आहे दुसरी एक महत्वाची गोष्ट विधानभवनात तुम्ही परवा शिक्षकांबद्दलचा खूप मुद्दा जबरदस्त मांडला अख्खा सभागृह तुमच्याकडे बघत होता त्यावेळी ती वस्तुस्थिती मांडली काय सांगताय नाही नाही मी काय म्हटलं की गाव म्हणजे कोण आहे माझी भूमिका काय होती की विरोधक तुम्ही हे करत नाही तुम्ही ते करत नाही अरे बाबा गाव हे सर्व गोष्टींवरती अवलंबून आहे त्यामध्ये जिल्हा परिषद शाळा म्हणजे शिक्षक आला ग्रामपंचायत मध्ये ग्रामसेवक आला ग्रामपंचायत मध्ये तिथला सिपाई आला तलाटी आला कोतवाल आला अंगणवाडी ताई आली मदतनीस ताई आली आशा वर्कर आले नंतर रोजगार सेवक नवीन जी माग संकल्पना मांडली गावातल्या लोकांना रोजगार हमीची योजना मिळाली पाहिजे मग तो रोजगार सेवक त्या रोजगार सेवकाला मानधन मिळत नव्हतं सरकारनं ते मानधन सुरू केलं हे जे सगळे पोलीस पाटील आक्या गावचा महत्वाचा विषय गावात काय झालं का पोलीस पाटील आहे गावात काय झालं का सरपंच कुठं सरपंचाला मानधन देण्याचं काम आपल्या सरकारनं केलं पोलीस पाटलांना मानधन देण्याचं काम आपल्या सरकारनं केलं आणि त्यामध्ये मी तो शिक्षकाचा विषय मांडला की आमच्या गरीबांची पोरं शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची अठरा पगड जातीतली भटके विमुक्तांची ओबीसीची मायनर ओबीसी आदिवासी जमातीतली मागासवर्गीयांची पोरं हे ते जिल्हा परिषदच्या शाळेत जातात आणि त्यांना जे मानधन मिळत होतं ते तोकडं मानधन होतं जर एखाद्या शिक्षकाचं आर्थिक परिस्थिती खालावली आणि तो शाळेमध्ये शिकवतोय तिकडं त्याला आर्थिक अडचण आली तर त्याचं लक्ष कुठं असेल आर्थिक जुळाजुळीकडे असेल ना तो विद्यार्थ्यावरती कसं लक्ष देईल आणि ते आमच्या सरकारनं जाणलं आणि या सगळ्या लोकांना मानधन वाढण्या वाढवण्याचा क्रांतिकारी निर्णय सरकारनं घेतला तो ती बाजू मी सभागृहामध्ये मांडली ॲक्च्युली तो ते जे भाषण झालं तर सोशल मीडिया खूपच व्हायरल झालं मित्रांनो या निमित्ताने एक मला गोष्ट तुम्हाला सांगायचे गावगाड्यातून नेतृत्व करण्यासाठी तयार झालेली मुलं त्यातून महाराष्ट्र विधानभवनात पोहोचतात आणि आपल्या भागात टॅलेंट लक्षात घेऊन मित्रांनो त्यांना संधी देण्याचं काम करतात मी पुन्हा एकदा म्हणतो सुरुवातीला जसं मी म्हणालो राजकीय इच्छाशक्ती असेल तर विकासाला कधीच कुठं आड येत नसतो मित्रांनो राजकीय इच्छाशक्ती महत्त्वाची असते तुम्ही आता सगळे जण इथे समोर आहे विचार करा बिरणाळच्या तलाव आणि त्या तलाव राज्यस्तरीय बोटिंगची स्पर्धा होईल याची कल्पना तरी गेल्या पाच वर्ष टक्के लोकांनी बोटच बघितली नाही असं लोक बोलतात नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के लोक मग आम्ही बोटच बघितले नाही स्पर्धा बघायचा विषयच नाही आता आमचे सगळे काल विद्यार्थी सगळे होते हजार दोन हजार विद्यार्थी इथं आले होते त्यांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती की बाबा आम्हाला पण बोटिंग शिकायचं आहे म्हणजे लोकांनी काय दृष्टिकोनातून बघितलं मला माहित नाही परंतु मला मुंबईत पण विचार घेते काळामध्ये होणार आहे दुसरी महत्वाची गोष्ट सांगलीला नदीमध्ये प्रॅक्टिस करणारी पूजा पडूळ नावाची एक कन्या मित्रांनो राज्य कार्यकारी क्रीडा अधिकारी झाल्या त्यांनी सुद्धा प्रॅक्टिस सांगलीत केली त्यांना सहकार्य करणारी हे गुरु आपल्यासोबत आहेत सांगण्याचा सगळा उद्देश काय मित्रांनो राजकीय इच्छाशक्ती असेल तर आपल्या मातीचा विकास होतो हे गोपीचंद पळळकरांनी दाखवून दिलं मित्रांनो राजकीय टिकाटिप्पणी होत राहतात पण लोकांसाठी सतत कार्य करत राहणं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे दुसरा महत्वाचा मुद्दा लुक लय बदललाय तुम्ही आज हे सगळं खेळाडू आहेत ना म्हणून आपण पण बदलाव सभागृहात पण एकदम स्पोर्ट शूज वगैरे चर्चा झाली त्या देश तसा वेश वेश चला मित्रांनो लक्षात घ्या अशा पद्धतीने जर काम केलं तर नक्कीच लोक सहभाग वाढतो तुर्तास मनपूर्वक धन्यवाद